नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या 18व्या हप्त्यापासून हे शेतकरी वंचित राहणार. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच काय आहे, कोण वंचित राहणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी आपण एक पी एम किसान योजनेचा 18वा हप्ता आहे, म्हणजेच त्याबद्दलची माहिती घेऊन आलेली आहेत. तर मित्रांनो, ते आपल्यामध्ये जर जे शेतकरी या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांचे काम कशा पद्धतीने पूर्ण केले जाणार आहेत, तर शेतकरी मित्रांनो, याबाबतची माहिती आपण येथे जाणून घेऊयात. तर पी एम किसान योजना, तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपल्याला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, या देशामध्ये जे आपले पंतप्रधान आहेत ते या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या माध्यमातून त्यांनी ही एक योजना राबवलेली आहे, ज्यामधून सर्व शेतकऱ्यांना आता 17व्या हप्त्यापर्यंत पैसे भेटलेले आहेत आणि आता 18वा हप्ता घ्यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्येच त्यांना आपल्या दरवेळेस जेवढे पैसे भेटतात तेवढेच पैसे भेटणारे आहेत. तर मित्रांनो, पण तो 18वा हप्ता कधी भेटणार आहे याबाबतची त्यांना माहिती हवी आहे. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया. पी एम किसान योजना या योजनेचे पैशांसाठी म्हणजेच हप्त्यांसाठी शेतकरी मित्र फारच आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, भारतात सरकार जे आहेत, महाराष्ट्र सरकार आहेत, ते आत्तापर्यंत नवनवीन योजना नागरिकांसाठी घेऊन येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये नागरिकांसाठी वेगळी योजना आहेत, महिलांसाठी वेगळी योजना, म्हणजे त्यासोबत विद्यार्थ्यांसाठी देखील योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, असे सगळ्यात आलेले आहेत. त्यासोबतच आता शेतकऱ्यांना देखील एक योजना आहे, ती योजनाबद्दल आपण येथे माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्या योजनेचे नाव आहे पी एम किसान योजना. तर आता खूप लोकांना असा प्रश्न पडलेला आहे की आपल्याला ज्या प्रवाह आहे तो कधी येणार आहे, तर त्याबद्दलची आपण येथे माहिती घेत आहोत. तर मित्रांनो, 18वा हप्ता आता तुम्हाला लवकरच सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असं सांगण्यात आलेलं आहे शासनाकडून. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला जे शेतकरी पात्र ठरलेले आहेत त्या शेतकऱ्यांना आधार कार्ड व बँक खात्याचे संलग्न करून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तसेच त्यांना या योजनेमधून फायदा भेटणार आहे आणि त्यांनी बँकेचे जे KYC केलेली असेल, मोबाईल नंबरची KYC केलेली असेल तर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पाठवण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अथवा तुम्हाला हे पैसे दिले जाणार नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या.